नमस्कार, मी डॉक्टर रेणू जोशी. खुशी या माझ्या कथासंग्रहातील कुंदा या कथेतील एक भाग मी आपल्यासमोर सादर करत आहे. झालं तुमचं? आता मग काही ऐकून घेत असन तर बोलते म्हणलं. सगळा गाव कुंदाचं रौद्र रूप पाहून गुपचूप बसला. तुमच्या सगळ्याचा सवाल हाच ना की मी रीतिरिवाज पाळला नाही, धर्माचं पालन केलं नाही, यामुळं मला पाप लागन, पापाची फळं भोगावी लागतील. याच रीतिरिवाजासाठी तुम्ही आपल्या घरातल्या पोरीला, बाई माणसाला वसरीतच झोपवता. पण तुम्ही कधी हा विचार केला का, असं रातच्याला एकटी दुकटी पोरगी बाई पाहून तिच्यासोबत काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे? तुमच्या घरची इज्जतच तुमच्या रीतिरिवाजामुळं, वागणुकीमुळं रस्त्यावर येत असन, ते पाप कुठं फेडायचं? मला सांगा, कोणत्या धर्मात असं लिहिलं आहे की इटाळ्यात लेकी बाळीला वसरीतच बसू द्या, तिला उन्हातानाचं, वारा पाण्याचं, थंडीचं?